नमस्कार विद्यार्थी मित्र, nan classes या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे मित्र. तर आजचा टॉपिक अतिशय महत्त्वाचा आहे, ते म्हणजे समानार्थी शब्द. जास्तीत जास्त समानार्थी शब्द कशा पद्धतीने असतात, ते समानार्थी शब्द कशा पद्धतीने सोडवावं, या संपूर्ण बाबींचा अभ्यास आपण याच्यामध्ये करणार आहोत. ओके, तर पहिला प्रश्न असा आहे, गटात न बसणारा शब्द लिहा. गटात न बसणारा शब्द लिहा. आणि मुंबई पोलीस भरती दोन हजार अठरामध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. आणि याच्यामध्ये पर्याय क्रमांक आहे चित्र, दुसरा पर्याय क्रमांक आहे शिल्प, तिसरा आहे रंगीत आणि चौथा आहे संगीत. ओके, तर मित्र या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे रंगीत. हे जे पर्याय क्रमांक तीन आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. ओके, त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, धनुष्य या शब्दांचा समानार्थी शब्द निवडा. आणि हा प्रश्नसुद्धा उस्मानाबाद पोलीस भरती दोन हजार अठरामध्ये विचारला गेला आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कोदंड जे आहे पर्याय क्रमांक तीन, हा जे धनुष्य या समानार्थी शब्दाचा काय होते, कोदंड समानार्थी शब्द होत असतो. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे समानार्थी शब्द ओळखा. ओके, विसंगत घटक ओळखा. विसंगत म्हणजे संगत नसलेला. संगत नसलेला कोणता असू शकते? संगत नसलेला कावळा असू शकते का, काका, वायस आणि काळोख. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे या ठिकाणी जे काळोख आहे ते काळोख पर्याय क्रमांक चार ही विसंगत घटक आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे समानार्थी शब्द ओळखा म्हणते. ओके, बरोबर. याच्यामध्ये विसंगत घटक ओळखा आणि सातारा पोलीस भरती दोन हजार सतरामध्ये हा विचारलेला प्रश्न आहे. ओके, तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे विस्मरा. जे विस्मय आहे, विस्मय सॉरी विस्मय जे आहे, विस्मय या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. ओके, त्याच्यानंतरचं बघूया आता पुढील शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखा. अभ्ये, जे तुम्हाला अभ्ये दिसते, अभ्येचं जे आहे ओके, वारू, हर्ब, तुरुंग आणि शाखामृग. शाखामृग जे आहे ते समानार्थी शब्द नाही त्याचा. ओके, पृथ्वी या शब्दाला समानार्थी शब्द नसलेला शब्द ओळखा. पृथ्वी याला समानार्थी शब्द नसलेला अवनी, वसुंधरा, धरती आणि भोर्या, भार्या भार्या जे आहे ते समानार्थी शब्द नसलेला या ठिकाणी ओळखा म्हणते.
ओके, तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्र, तुम्हाला हा प्रश्नाचं उत्तर येते येते का ते. ओके, तर जे भार्या आहे, भार्या जे या समानार्थी शब्द हा नसलेला आहे. ते नंतरचा प्रश्न पाहूया. बघा तिथं खालीच त्याचं चांगलं आहे त्याने. भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? ओके, समानार्थी शब्द कोणता आहे? तो नसलेला होता, इथं असलेला आहे. त्याच्याने भारा, नवरा, कांता आणि पत्नी, पत्नीचे आहे ते समानार्थी शब्द आहे याच्यामध्ये भार्याचं. धी या शब्दाचा अर्थ डॅश डॅश आहे आणि हा प्रश्न सोलापूरमध्ये दोन हजार सतरामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. पर्याय आहे तर एक नदी, पर्याय आहे पृथ्वी, बुद्धी आणि पालवी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बुद्धी जे आहे धी या शब्दाचा अर्थ आहे. ते नंतरचा प्रश्न आहे सिंह, सिंह समानार्थी शब्द ओळखा. म्हणजे सिंह जे आहे तर समान शब्द अयोग्य ओळखा. असं अयोग्य ना कधी बघायची अयोग्य हा प्रश्न, योग्य नसलेला. ओके, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे समर जो आहे ते अयोग्य शब्द आहे. त्यानंतरचा प्रश्न पाहूया. हलाहल या शब्दाचा अर्थ काय आहे? आणि हा प्रश्न सोलापूर दोन हजार सतरामध्ये ग्रामीण पोलीस भरतीसाठी विचारला गेला आहे. ओके, तर अमृत आहे का, विष आहे का, हाल आहे का, नागर आहे? त्या ठिकाणी विष जे आहे हलाहल या शब्दाचा अर्थ होऊ शकतो. पत्नी या शब्दास समानार्थी शब्द कोणता? पत्नी या शब्दास ओके समानार्थी शब्द कोणता? तर पत्नीला या ठिकाणी कांत, कांत पत्नी असते आणि पतीला कांता, पतीला कांता म्हणतात. ओके, अशा पद्धतीने. ते नंतरचा प्रश्न पाहूया. गटात न बसणारा पर्याय ओळखा. गटात न बसणारा इथं पर्याय आहेत मालकंस, भैरव, अमद आणि मारचा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक या ठिकाणी अमद, म्हणजे पर्याय क्रमांक तीन जे आहे हे गटात न बसणारा शब्द आहे. सव्यापसव या शब्दास समान अर्थी शब्द निवडा. ओके, पर्याय तर दोन्हीकडे उथळ, मारामारी, नसती उठाठेव. तर नसती उठाठेव जे पर्याय क्रमांक चार आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. अश्व या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखा. ओके, नसलेला शब्द ओळखा म्हणतो. तर या ठिकाणी धव जे आहे, धव हे समानार्थी शब्द नाही. ओके, नंतरचा प्रश्न पाहू.
समानार्थी शब्द सिंह. ओके, वाघ्य, केसरी, गजराज आणि सारंग. ओके, तर केसरी जे आहे हे समानार्थी शब्द सिंहाचा आहे. ओके, पर्यायी उत्तरातील कोणते पर्यायी उत्तर गटाबाहेरचे आहे? आणि हा प्रश्न मुंबई पोलीस भरतीसाठी विचारला गेला आहे. ओके, गटाबाहेरचे, इथं प्रश्न काय केला, गटाबाहेरचे आहे. कधी कधी कसे कसे प्रश्न विचारतात ते, त्याला झिगझॅग पद्धतीने प्रश्न विचारतात ते, गटाबाहेर आहे. तर पर्याय आहेत चाणक्य, धूर्त, चपळ आणि मठ. जे मठ आहे तो गटाबाहेरचा आहे. गटात न बसणारा शब्द सांगा. आणि हिंगोलीमध्ये श शस्त्र पोलीस भरती दोन हजार सतरामध्ये विचारला प्रश्न आहे. ओके, आणि याच्यामध्ये काय सांगते, गटात न म्हणजे गटात न बसणारा. ओके, तक्षक, भुजंग, सर्प आणि रक्षक. रक्षक जे आहे मित्र गटात बसू शकत नाही. ओके, आता खाली शेवटचा प्रश्न आहे तशी समानार्थी शब्द, समानार्थी शब्द नसलेला शब्द ओळखा. आणि थवा दिसते, थवा, थवा हिंगोलीला विचारला प्रश्न आहे. ओके, आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पाहूया काय ते. इथं पर्याय तर पक्षी आहे, घोळका आहे, गट आहे आणि चमू आहे. इथं नसलेला थवाचं नसलेला हा पक्षी जे आहे तो काय, इथंशी समानार्थी शब्द या ठिकाणी नाही. ओके ओके त्याच्यानंतरचा प्रश्न पहा. इथंशी समानार्थी शब्दची योग्य जोडी लावा. ओके, पर्याय तर अक्ष, चक्षु, जल, दल, नर, नग, पय, पत्र. ओके, तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे या ठिकाणी अक्ष, चक्षु समानार्थी शब्दाची योग्य जोडी आहे. नी बीड म्हणजे काय? आणि हा प्रश्न गोंदियामध्ये विचारलेला आहे. धनगट थंड, धनगट थंड, नीरव किंवा शांत. आणि या प्रश्नाचे योग्य धनगट जे आहे या ठिकाणी निबिडचा अर्थ होतो. पुढील समानार्थी शब्दाची अयोग्य जोडी कोणती आहे? आणि हा वाशीमध्ये विचारला प्रश्न आहे. ओके, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे या ठिकाणी जो पर्याय क्रमांक दोन आहे, तुरुंग आणि हत्ती.
तुरुंग आणि हत्ती या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. खालचं बघूया. खालीलपैकी पोपट या शब्दाला समानार्थी शब्द कोणता नाही? इथं पोपट या शब्दाला समानार्थी शब्द कोणता नाही हा प्रश्न विचारला आहे. ओके. शुक, राघू, राव, पल्लव. तर पल्लव जे आहे हे समानार्थी शब्द नाही. राव, रघु, शुक पोपटांना म्हणतात. ओके. कटी शब्दाचा कटी शब्दाचा अर्थ झोपडी होते, अबोली धरणे होते, कंबर होते का कापणे होते? तर या ठिकाणी कंबर जे आहे हे कटी या शब्दाचा अर्थ होतो. वृक्ष या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. वृक्ष या शब्दाचा समानार्थी शब्द आहे तरु. ओके. त्याच्यानंतरचा लिंबू या शब्दांचा अनेक वचनी ओळखा. लिंबू या शब्दाला काय करायचं? अनेक वचनी ओळखायचं आहे. ओके. तर लिंबूचा अनेक वचनी होता तर लिंबे. ओके. पर्याय क्रमांक तीन. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, भिन्न शब्द ओळखा. पृथ्वी. आणि हा प्रश्न विचारला मित्र हो मुंबई पोलीस आयुक्त पोलीस भरती दोन हजार सतरामध्ये. ओके. आणि भिन्न म्हणजे पृथ्वीचा भिन्न अर्थ काय होते पृथ्वीचं? तर अवनी, दीक्षा, वसुंधरा या विभावरी. तर पृथ्वीचं होते विभावरी जे शब्द आहे पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. अभिवादन या शब्दाचा अर्थ काय आहे? नागपूरमध्ये विचारला प्रश्न आहे. नमस्कार होतो, पुरस्कार होतो, धमस्कार होते, धमस्कार होते. आणि लक्षामध्ये घमस्कार, धमस्कार, नमस्कार आणि पुरस्कार. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नमस्कार. पंक पंक शब्दाचा अर्थ काय आहे? आणि हा प्रश्न सुद्धा नागपूरमध्ये विचारला गेलेला आहे. ओके. पंक या शब्दाचा तर या ठिकाणी चिखल जे आहे चिखलला पंक सुद्धा अर्थ होत असतो. ओके. त्याच्यानंतरचा शब्द नंतरचा प्रश्न पाहूया. इंद्र शब्दाचे समानार्थी शब्द काय आहे? इंद्र शब्दाचे तर देवेंद्र हा इंद्र शब्दाचा समानार्थी शब्द आहे. सहार या शब्दांचा समानार्थी शब्द काय आहे? आणि नागपूरमध्ये विचारला गेला प्रश्न आहे. सहार या शब्दाचा योग्य उत्तर आहे विनाश, पर्याय क्रमांक दोन. खालील खालील समानार्थी शब्दाची जोड्यापैकी अयोग्य जोडी ओळखा. इथं अयोग्य हा शब्द विचारला. अयोग्य म्हणजे योग्य नाही किंवा बरोबर नाही किंवा चुकीची आहे असा त्याचा अर्थ होतो. ओके, तर पर्याय बघूता अमृतसुधा, कुंपण विद्रूप, गर्वदप, अभ्यास व्यासंग. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्र हो या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन, कुंपण आणि विद्रूप. ओके, नंतरचा प्रश्न पाहूया. चपला
अगोदर काट
या शब्दाला समानार्थी नसलेला शब्द ओळखा. ओके, स्त्री, विदुलता, सौदामणी किंवा वीज.
बेबी किती जातात बाबा बाबा किती
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे स्त्री.
बघ तुझा बघ तुझा बघ तुझा बघ तुझा बघ तुझा बघ तुझा
ओके, तर नंतरचा आहे शेवटचा प्रश्न. खालील ओके खाली दिलेल्या गटापुढे दिलेल्या शब्दापुढे चार शब्द दिले आहेत. ओके, या चार शब्दापैकी एक शब्द दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द आहे ते ओळखा.
बघ तुझा आबा तुझा बघ तुझा बघ तुझा बघ तुझा
तर या प्रश्नाचं आता इथं प्रश्न संपला नाही, खाली बघायचा मासा दिसतो ना, मासा याला समानार्थी शब्द आहे असा कोणता आहे?
बघ तुझा
तर मीन. हा मीन शब्द जो आहे हा समानार्थी शब्द आहे मित्र हो.
बघ तुझा बघ तुझा
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे.
तुझा
आणि नवीन असाल आणि चॅनल तुम्ही तर आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्यायचं मित्र हो.
बघ तुझा बघ तुझा बघ तुझा बघ तुझा
ठीक आहे, जय हिंद, जय भारत.
बाबा.